नमस्कार सर्वांना, जय शिवराय. तर बरेच असे मला कमेंट आलेले आहेत की ताई, यावेळेस गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी तुम्ही इतकी लेट का सुरू केली? नाही तर 2 महिन्या अगोदर तुमची तयारी चालू होती आहे. पण आता असं झालं होतं की मलाही वेळ नव्हता जॉबमुळे आणि आर्यनदादालाही वेळ नव्हता आणि आम्हाला संडेशिवाय वेळच मिळत नाही. आणि त्यात राहिलं होतं की घर वगैरे सगळं स्वच्छ करायचं होतं आणि घर स्वच्छ केल्याशिवाय मी डेकोरेशनला हातसुद्धा लावत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि जसं आर्यन दादा कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला म्हटलं की संडेशिवाय आम्ही काम करूच शकत नाही, म्हणजे संडेशिवाय आम्ही डेकोरेशनची तयारी करूच शकत नाही, त्यामुळे मग आम्ही थांबलो होतो. आणि त्याचा श्री गणेश आता तुम्हाला सांगायचं आहे, त्याचा श्री गणेश आता होतोय. मेन त्याचं कारण होतं की का तुम्ही करत नाही असं विचारलं होतं, त्याचं कारण हे तर मी तुम्हाला आता स्पष्ट केलेलं आहे. आणि आता त्याचा श्री गणेश कसा झाला आहे की आम्ही थोडंसं इथे मागे बघत असाल तुम्ही, आम्ही असं थोडंसं सामान आणून ठेवलेलं आहे, अजून त्याला हातसुद्धा लावलेलं नाही आहे. म्हणजे हे कालच आम्ही जसं कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही चाललो आहे मंडईमध्ये डेकोरेशनचं सामान आणायला. अजून डोक्यात काहीच नाही आहे की आर्यन दादा काय करणार आहे किंवा काय, फक्त तो म्हटला हां ठीक आहे काहीतरी यावेळेस आपण थर्माकॉलचं करून, दरवेळेस आपण पुठ्ठे वगैरे वापरून करत असतो. मग ते हे आणून ठेवलेलं आहे त्यांनी, थोडंसं सामान असं आणून ठेवलेलं आहे, हे बघा तुम्हाला मागे दिसत असेल. आणि अजून भरपूर सामान आणायचं आहे आम्हाला, कारण काल काय झालं, ही इतकी मोठी शीट आहे ही व्हाईटवाली, खूप प्रचंड मोठी शीट आहे ती, दिसतीये तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटी दिसत असेल पण मोठी आहे. आणि ती गाडीवर घेऊन यायला आम्हाला प्रॉब्लेम झाला. आणि ते एक नाही आहेत, तसे 6 शीट आहेत, ते 6 आहेत. आणि हे बाकीचं खांब वगैरे काय काय ते सगळं खांब वगैरे आणलेले, त्यामुळे ते इतकी म्हणजे गाडीवर आणायला आम्हाला इतका त्रास झाला, म्हणून आम्ही बाकीची शॉपिंग तशीच ठेवून टाकली. म्हटलं बाकीचं राहू दे, आपण नंतर आणू, पहिले बेस तयार करून घेऊ आणि मग पुढचं बघू काय करायचं काय नाही. तर तुम्हाला आता रोजच बघायला मिळणार आहे की काम कुठपर्यंत आलं आहे, काय काय तयारी करतोय. आणि सगळ्यात शेवटी जो आपला गणपतीचा आपण व्लॉग टाकत असतो दरवर्षी, तो व्लॉग पण तुम्हाला बघायला मिळेल. तर आता माझं म्हणजे व्हिडिओ बनवायचं कारण होतं की मला सगळ्यांचे मेसेज कमेंट येत होते की बाबा ताई तुम्ही एवढं लेट का स्टार्ट केलं, तर त्याचं कारण थोडंसं मी आणि आर्यन दादा दोघंही बिझी असल्यामुळे आम्हाला यावर्षी म्हणजे लेटेस्ट झालं आम्हाला सुरू करायला. आणि दुसरी गोष्ट, आता हे काय आणून ठेवलेलं आहे, अजून आमच्या डोक्यामध्ये काहीच नाही आहे आम्ही काय करतोय, फक्त आणून ठेवलेलं आहे आम्ही. तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण ठरवतो, आता मागच्या वर्षी आपण ठरवलं होतं साईबाबांची शिर्डी करायची आणि त्याप्रमाणे आपण साईबाबांची, जर माझा व्लॉग तुम्ही बघितला नसेल शिर्डीचा तर तो आपला यूट्यूब चॅनलवर जाऊन शिर्डीचा व्लॉग बघायला मिळेल. परत आपला जेजुरीचा व्लॉग बघायला मिळेल. जेजुरी पण आपण एक वर्ष केली होती, त्याला पण प्रचंड मेहनत लागलेली होती.
जवळजवळ आपलं त्याच्यावर 2 महिने काम चालू होतं, कारण त्यात खूप बारीक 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 असे मंदिराचे डिझाईन करायचे होते, त्यामुळे ते 2 महिने गेले. जेजू आपल्या शिर्डी साईबाबांना काही नाही, ते आपलं महिनाभरातच झालेलं आहे, कारण त्याला पण भरपूर काम होतं. ते दिसायला एकदम सिम्पल दिसतं साईबाबांचं, पण ते करायला आम्हाला तसंच होतं की जॉब सांभाळून करायचं म्हणताना थोडासा वेळ लागतोच. आणि त्याच्या आधी आपण केलं होतं महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी, आणि ती उभी केली. त्याही ब्लॉगला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या आधी आपण झोक्याचं डेकोरेशन केलं होतं. तर असे सगळे आपले डेकोरेशन तुम्हाला सुनयना व्लॉग्समध्ये बघायला मिळेल यूट्यूब चॅनलवर. सुनयना व्लॉग्स म्हणून माझं चॅनल आहे, तिकडे जाऊन चॅनलला पहिले सबस्क्राईब करा, कारण की माझे ह्याच्या पुढचे पण नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला बघायला मिळेल. सुनयना व्लॉग्स म्हणून यूट्यूबवर चॅनल आहे माझा, तिकडे तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला मिळतील गणपती डेकोरेशनचे. जसं काल आर्यन दादा म्हटलं की आम्ही गणपती डेकोरेशनच्याच व्हिडिओसाठी फेमस आहोत, तर तसंच आम्ही खरंच आहे या डेकोरेशनसाठीच फेमस आहे. नाही आत्ता काय करायचं आहे, तर आता हे आम्ही जस्ट असं आणून टाकलेलं आहे. आणि हे जर तुम्ही बघता, ही जाळी वगैरे ही घरात मागच्या वर्षीची होती, जी आम्ही शिर्डीला वापरली होती, ती जाळी आहे. आणि फक्त आम्ही काल जाऊन आहे ना, हे बघा, हे असे खांब आणि हे जे आहे ना हे शीट, ही एवढंच घेऊन आलो आहे, कारण की गाडीवर आम्हाला जेवढं जमलं तेवढं आणलं आहे. आता बघू आजपासून सुरू करू थोडं थोडं, आणि त्याचा पण व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. तर आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. ओके, तर आता हा व्लॉग मी इथेच एंड करते, पण त्याआधी माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि नोटिफिकेशन पण पडतील. आणि मग आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.